नहीं थे, पता नहीं कहाँ मर गए जब।
तर जय महाराष्ट्र पब्लिक, ह्या व्हिडिओमध्ये आहे एकदम आश्चर्यचकित होणारी गोष्ट. ती गोष्ट बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही असते सेकंड लँडिंग बाल्कनीमध्ये आणि तिथं असतो एक बंदा. आपण त्याला नॉक देतो. मग याला आपण नॉक देऊन टाकतो. नॉक दिल्यानंतर याला फिनिश बी देतो आणि याला फिनिश देत नाही तर लगेच वरती आपल्यावर एक बंदा रश करतो. तो बंदा आपल्यावर रश करतो हे फक्त आपल्याला वाटतं, कारण त्याला माहीत नसतं वरती बंदा आहे म्हणून. त्याला आपण एक एमचं डॅमेज देतो, पण तो कव्हरला जातो. कव्हरला गेल्यावर आपण डायरेक्ट UMP हातात घेऊन डायरेक्ट रश करतो आणि घ्या खेळ. त्याला असं नॉक फिनिश देतो लगेच आणि त्याला नॉक फिनिश देत नाही तर तेवढ्यात खालच्या साईडला आपल्याला फुटस्टेप येतात. मग त्याला बघायला जातो, तो तर डायरेक्ट पळायच्या तयारीमध्ये. आपण त्याला पळून देणार आहे होय. मग काय, असं झाडावर बसल्या बसल्या उतरवला ना खाली, त्याला डायरेक्ट झाडू खाली उतरवलं म्हणजेच त्याला आपण नॉक दिलं. मग त्याला फिनिश बी देऊन टाकतो. या एनिमीला फिनिश देत नाही तर वरून लगेच फायरिंगचा आवाज येतो. आपण बी डायरेक्ट विचार करतो चल त्याच्यावर रश करा, पण तो बी बॉट एवढा राहतो त्याला कळत सुद्धा नाही का मागून बंदा आलेला आहे. मग आपण अशा बंद्याला डायरेक्ट खेळ देतो. झाला की नाही नॉक. मग तेवढ्या तिथे आपली गन रिलोड झाले आले आपण डायरेक्ट त्याला फिनिश देतो. तर ह्या एनिमीला फिनिश देऊन आपण इव्हेंट करतो खाली. तर मित्रांनो, आत्ताच आहे ती आश्चर्यचकित होणारी गोष्ट, तर व्हिडिओ स्किप नका करून नीट ध्यान देऊन व्हिडिओ बघा. इथे एक दगडा पाठीमागं बंदा असतो, आपल्याला तो दिसतो. मग आपण त्याला डायरेक्ट नॉक देतो. नॉक दिल्याच्या नंतर आपल्या राईटने एक बॉट येत असतो, मग आपण त्याला बी नॉक देतो.
मग या बॉटला आपण नॉक दिल्याच नंतर या दगडा पाठीमागे ज्याला आपण नॉक केलं होतं आपण त्याच्यावर नेड मॉली करतो.
मग नेड केल्याच्या नंतर आपल्याला अजून एक बंदा दिसतो, आपण त्याला पण डॅमेज देतो. मग तो कव्हरला जातो. मग तो एनिमी कव्हरला गेल्याच्या नंतर आपण ज्या दगडा पाठीमागच्या बंद्याला नॉक केलं होतं आपण त्याच्यावर रश करतो. मग इथं अजून एकदा आपण त्याच्यावर नेड मॉली करतो. मग त्याच्यावरती मॉली केल्याच नंतर आपल्यापाशी असते गार्डियन शिल्ड म्हणजेच हिरवी भिंत. मग आपण ती भिंत लावून त्याच्यावर रश करतो आणि तो बी आपल्यावर रश करतो. मग आल्यावर काय घ्या खेळ. मग आपण या एनिमीला नॉक फिनिश देतो आणि पटकन कव्हरला येतो.
मग वापस आपण गन रिलोड करतो. गन रिलोड झाल्याच नंतर आपण त्या एनिमीची पेटी लुटायला जातो. पेटी लुटायला जायच्या टायमाला आपल्याला तो दुसरा एनिमी दिसतो, आपण त्याला पण नॉक देतो. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याच्यात काय अशी आश्चर्यचकित होणारी गोष्ट, तर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला नसेल, मी दाखवतो, वापस एकदा नीट बघा.
तर मी आत्ताच सांगितलं की दगडा पाठीमागे बंद असतो, आपण त्याला नॉक देतो. तर आपण त्याला नॉक दिल्याच्या नंतर तुम्ही काही नोटीस केलंय का? अरे याच्यापाशी तर सेल्फ रिवाईव्ह पण नाही. तर हा एनिमी सेकंड टाइम आपल्याला मारायला कस काय आला?
असा स्कॅम तुमच्या सोबत बी झालाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुम्हाला वाटत असेल हा एनिमी दुसरा असेल तर एकदा व्हिडिओ बॅक घ्या आणि नाव नीट बघून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला परफेक्ट नेट आवडला तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.